नमस्कार, मी विवेक वराडकर, राहणार मुंबई. कोकणातलोच असे, त्यामुळे कोकणातल्या बातम्या वगैरे बघतोय. कोकणसाद live हा चॅनल मी नेहमी बघत असतो आणि त्यांचा 10वा वर्धापन दिन आता साजरा होत आहे, तरी त्यानिमित्ताने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो 10व्या वर्धापन दिनानिमित्त. मी नेहमी नेहमी म्हणजे नेहमीच आपल्या बातम्या बघत असतो कोकणसाद लाईव्हवरती. खूपच छान पत्रकारिता आहे आणि खूपच छान त्यांचं वृत्तांकन केलं जातं आहे त्याच्यामध्ये आणि मला खूप खूप बघायला आवडतात. गावच्या उत्तम बातम्या मला या चॅनलवरती बघायला मिळतात आणि खूप छान वाटते मला बघून. गावच्या काही प्रथा, रूढी, परंपरा याच्यामध्ये दाखवल्या जातात. काही वेळेस त्या ज्या काही आम्हाला थोड्या बहुत माहिती असतात, त्याचा पूर्ण इतिहास माहिती नसतो, ते सगळं आम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळतंय आणि खूप खूप छान. धन्यवाद.